लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृतीसाठी विविध प्रयत्न सुरू आहेत. गडहिंग्लज पंचायत समिती शिक्षण विभाग आणि रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे तालुक्यातील विविध गावांमध्ये मतदानाबाबत जनजागृती केली. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो अशा घोषणा देत मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृतीची मोहीम जोरात सुरू आहे. गडहिंग्लजमधील रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी पथनाट्य करून जनजागृती केली. पथनाट्याच्या माध्यमातून विविध प्रसंगांचं सादरीकरण करत नागरिकांना विचार करायला भाग पाडलं. पथनाट्याद्वारे कित्तुरकर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी मतदानाचं महत्त्व नागरिकांना पटवून दिलं. मतदान करत असताना कोणत्याही आमिषाला, भूलथापांना बळी पडू नका, आपलं मत विकून आपली किंमत कमी करू नका असा संदेश विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रसंगातून दिला. या पथनाट्याचं दिग्दर्शन प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी केलं. या उपक्रमासाठी प्राचार्य विजयकुमार चौगुले, उपप्राचार्य अनिता चौगुले यांचं मार्गदर्शन लाभलं. विद्यार्थ्यांनी मतदानाबाबत विविध घोषणाबाजी करत शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. प्राची चव्हाण, लक्ष्मी कुंभार, दीप्ती सुतार, प्रज्ञा रेडेकर, कावेरी धनगर, श्रुती बंदी, स्वप्नाली परीट, सृष्टी परीट, अक्षता माने या विद्यार्थिनींनी पथनाट्य सादरीकरणामध्ये सहभाग घेतला होता. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णीच्या मुख्य बाजारपेठ, कडलगे, नेसरी, महागाव, बटकणंगले या ठिकाणी पथनाट्यांचं सादरीकरण करण्यात आलं. या पथनाट्याचं सादरीकरण चंदगड मतदारसंघात विविध गावांमध्ये पंधरा दिवस केलं जाईल अशी माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी दिली.